नमस्कार. कल्पना सायलीला म्हणत असते, सायली मी तुझ्यावरती रागावले होते, पण आता तुमचा सुखाचा संसार चालू आहे, माझा तुझ्यावरचा रागसुद्धा गेला. पण सायली, एक गोष्ट मात्र मला कळतच नाही, माझ्या अश्विनच्या आयुष्याचं काय? सायली, तू बघितलंस ना, माझ्या अश्विनच्या आयुष्याची वाट लागले वाट. तेव्हा सायली म्हणते, कळतंय मला, पण आई तुम्ही काळजी करू नका, अश्विन भाऊजींचं आयुष्यसुद्धा आपण असंच वळणावर आणू, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली तुला सोपं वाटत असेल, पण खरंच ही गोष्ट सोपी नाही. सायली मला खरंच खूप भीती वाटते. त्यावेळेला सायली म्हणते, घाबरायची गरजच नाही, सगळं काही ठीक होणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते आणि ती कल्पनाला म्हणते, आई खरं सांगायचं तर अश्विन भाऊजींनी ही परिस्थिती स्वतःवर ओलाव ओढावून घेतली आहे. खरं सांगायचं तर त्यांनी या परिस्थितीतून स्वतःहून बाजूला व्हायला पाहिजे, पण त्यांना कळतच नाही. तेवढ्यात रविराज प्रतिमा तिथे आलेले असतात. रविराज प्रतिमा येतात. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, सायली अगं तुलाच भेटायला आले, किती दिवस झाले तुला भेटलेच नाही आणि अस्मितावर हल्ला झाला ते सुद्धा मला कळालं. तेव्हा लगेच सायली बोलते, हो ना, अस्मिता ताईंवरती हल्ला झाला, पण त्या महिपतने जर का पुन्हा हिंमत केली तर त्या महिपतची कशी वाट लावेन ना ती बघाच. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, शांत हो. तेवढ्यात अश्विन मोठ्याने बोलतो, तू सगळ्यांच्याच आयुष्याची वाट लाव, तुला तर ठेकाच दिलेला आहे ना. काय आहे ना सायली, माझ्या आयुष्याची तर तूच वाट लावलीस, माझ्या आयुष्यातून माझं हसतं खेळतं सुख तू काढून घेतलंस. तेव्हा लगेच सायली बोलते, प्लीज अश्विन भाऊजी असा आरोप माझ्यावरती करू नका. अश्विन भाऊजी तुम्ही माझ्यावरती असा आरोप का करताय? स्वतःला सावरा अश्विन भाऊजी, स्वतःला सावरा. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आत्ताच्या आता हा विषय बंद कर, नाहीतर तुझी रवानगी जेलमध्ये करेन. तेव्हा लगेच सायली बोलते, माझी रवानगी जेलमध्ये कराल, पण मी केलंय तरी काय? तेव्हा कल्पना बोलते, बस झालं अश्विन, अरे सायलीशी तुला वाद घालायचा आहे म्हणून घालतोयस का? अश्विन अरे स्वतःच्या मनाला विचार ना, तू किती चुकीचं वागतोयस ते, तुला तुझ्या वागण्याचं गांभीर्य कळत नाही का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, वा वा मम्मा वा, खरंच मानलं पाहिजे तुला मम्मा, तू फक्त आणि फक्त सायलीचा विचार करतेस, माझा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, मी तुझा सुद्धा विचार करते अश्विन, म्हणूनच तर तुला सांगतेय असं नको वागूस, असं वागण्याने सर्वांनाच त्रास होईल. अश्विन स्वतःला सावर. त्यावेळेला मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, प्लीज मला काही कुणालाही सावरायचं नाही आणि हा विषय आता बंद झाला तर बरं होईल. खरं तर तुझ्यासारखी मुलगी असताना माझ्या आयुष्याची वाट लागणारच ना. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, बस झालं अश्विन, बस झालं. अश्विन असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन, सायलीने काही केलेलं नाही. तिच्यावरती आरोप करण्याआधी तुझी बायको जे काही वागले ना त्याचा विचार कर ना. तेव्हा मात्र अश्विनला काय बोलावं तेच कळत नसतं. अश्विन गप्प असतो. त्यावेळेला रविराज काका अश्विनजवळ जातात आणि अश्विनला बोलतात, अश्विन मला समजतंय, तुझ्या मनाची व्यथा मला कळते, पण स्वतःला सावर अश्विन, स्वतःला सावर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. अश्विन तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं आहे आणि मला या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. खरं तर या या मुलीमुळेच माझ्या आयुष्याची वाट लागली, आमचं घर विस्कटलं गेलं. एक नंबरची दलिद्री आहे दलिद्री. तेव्हा मात्र रविराज सरांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि रविराज सर अश्विनच्या सटासट कानाखाली खेचतात आणि अश्विनला बोलतात, बस कर अश्विन, सायलीबद्दल बोलताना एकही अपशब्द मी ऐकून घेणार नाही. हेच वहिनीने तुझ्यावरती संस्कार केलेत. अरे तू काय बोलतोयस, कसं बोलतोयस कळतंय का? तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे ती, तरीसुद्धा तू तिच्याबद्दल असे अपशब्द काढतोस. अरे लाज कशी वाटत नाही तुला? अश्विन मला तुझ्या विचारांची कीव येते, कीव. तू सायलीवरती आरोप करतोय, सायलीवरती? अरे सायलीने नाही त्या तन्वीला जेलमध्ये पाठवलं, तन्वी स्वतःच्या गुणांनी जेलमध्ये गेलंय हे स्वतः तिचा बाप सांगतोय. अश्विन मी सुद्धा माझ्या मुलीला सोडवण्यासाठी प्रयत्न केले असते, पण आजपर्यंत मी कोणालाही चुकीच्या शिक्षांची शिक्षा केलेलीच नाही. आणि खरं सांगायचं तर ती चुकली आहे तर तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तुला कळतंय का अश्विन मी काय म्हणालो तर? जर का समजत असेल तर विचार कर, प्रियाने गुन्हा केलाय तर त्या गुन्ह्याची शिक्षा तिला भोगावी लागेलच. या मताचा मी आहे. आजपर्यंत रविराज किल्लेदार सत्याच्या बाजूने लढत आला आणि कायम तो सत्याच्या बाजूनेच लढणार. मग दु मग दुनिया इकडची तिकडे होऊ दे तरी मला काही फरक पडत नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अश्विनला बसलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, म्हणजे म्हणजे रविराज काका तुला हे सर्व पटतंय? या या सायलीचं वागणं तुला पटतंय? तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, हो मला सायलीचं वागणं पटतंय, कारण सायली चुकीचं वागतच नाही आहे अश्विन. चुकीचं जर का कोणी वागत असेल तर ते तू आहेस. अश्विन, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस. मला खरं तर तुझं वागणंच कळत नाही अश्विन, तू असं का वागतोयस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस झालं रविराज काका, बस झालं. मुलगी म्हणून तू स्वतःच्या मुलीचा विचार करणार नाहीस? मान्य आहे तिच्याकडून चुका झाल्या, पण तिला एकदा तरी माफ करून तिच्याशी बोलून तिला बाहेर काढावं असं वाटत नाही? अरे तन्वी सुधारेल ना, सुधारेल, तिला एकदा तरी संधी द्या. पण तुम्ही मात्र तिला संधीच द्यायला तयार नाही आहात, असं का वागताय? त्यावेळेला रविराज सर म्हणतात, संधी द्यायची म्हणजे काय करायचं? तिला जेलमधून सोडवायचं? नाही जमणार. तन्वीला मी जेलमधून कधीच सोडवणार नाही. अश्विन, तुला जे करायचंय ते कर, पण तन्वी जेलमधून बाहेर सुटणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज सरांना खूपच राग आलेला असतो. रविराज सर मोठमोठ्यानी ओरडत असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, ठीक आहे, मी स्वतः माझ्या तन्वीला जेलमधून बाहेर काढेन, मला सुद्धा बघायचं आहे मला कोण अडवतंय ते. तेव्हा कल्पना बोलते, बस झालं अश्विन, अरे काय चालतंय चाललंय तुझं? अश्विन, अरे जरा विचार कर, तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तुझी मनमानी चालतीये, तू कसाही वागतोयस, कसंही बोलतोयस, अरे रविराज भाऊजींजवळ बोलतोयस याचा तरी भान ठेव. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा प्लीज बस झालं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सरांनी अश्विनला चांगलाच इंगा दाखवला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.